दिवशी ते कधी?
ती भरली ती कोपऱ्यातली ना भरली ती.
हा भरले
ए कुठं बा काय खोली भाड्याने द्यायची
हा
मग खालच्यांची खाली म्हणत होती का तू?
कुणाला?
नाही मला मला का दोन फॅमिली जाणार या महिन्यात.
गेल्या त्या.
नाही खालची कोपऱ्यातली, खालची कोपऱ्यातली
ए इकडं बघ.
ती गेली भरली.
भरली का?
हा असं मी आता ती गावात मला काय म्हणतो कुठं
फॅमिली त्याच्यात म्हणजे असं म्हणलं इथं ना जाणार तुम्ही.
चला बस
आई गाई भावाच्या घरी चाललोय आम्ही, तिघ जण स्कूटर चाललोय आपण. चल रे रेडी.
चला सगळे बैठे आम्ही झोपू का तुला?
इकडून कुठून इकडून
क्या बोले आ रहे ना? हाँ नहीं आए तो कॉल करो इस पे भी नंबर है इधर.
रस्ता इकडून ये ना, इकडून उलट कुठून चाललाय?
कुठे इकडं आहे ना.
काही त्याच्या घरी जायचंय ना.
हा
चला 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 चला
बोल.
चला मामीच्या घरी, कविताकडे जायचंय.
चला चला लका चला मामीच्या घरी चला लका चला.
शिवास कुठून गेला का? शिवासला म्हणलं आपण बरोबर
रस्ता लय खराब आहे.
शिवंत आपल्या तोंडाकडे मग बसला, आपण इकडून निघून आलो.
मामाच्या घरी जायला रस्ता लय खराब आहे.
भावाच्या घरी आलो.
सगळं बुडती येऊन गाडी मागून.
हे बघा आमचा शिवाजी तर आलेला आहे आणि शिवाजीला आम्ही धोका दिला या प्रकारे.
शिवांशी कुठून आलाय? ओके भावाचं घर ते वर इकडे कोण आहे?
शुभम
मग भावाचं घर आहे,
वरच्या जसं सेम स्टँड.
ते बंदच करतो का
हा
नाही
तो? काय करायलाय मग?
भावाचं घर आहे इथं.
व्हिडिओ काढ.
हे आमचं शिवांशी आहे, शाळेतून आलाय. याला शाळेत काही येत नाही. रीता मॅडम त्याला पास करते, कारण आठवीपर्यंत सगळी जण पास होतात.
आहे का कविता? आहे का कविता? आहे का? का तास चालू आहे?
नाही त्रास नाही.
आहे कविता आहे का?
तुला लय भारी आले तिथं.
आत्या ते मला या फुलाचं छोटं फुल बनवता येईल.
हा कोणतं कायचं फुल आहे?
हे ना हे या फुलाचं छोटं फुल बनवतं दाखवू का?
हम्म, छान आहे फुल.
टाइमपास चालू आहे.
अगं रानातले ना ते नंतर स्वागत करायला व्हिडिओ काय माहिती.
हा या
शिवांची सायकल आली का कविता?
हो आले ना.
मला का thank you. माझी सखी भावजाई बरं काही, जय श्री मावस भावजाई, सखी भावजाई. भाऊ नाही घरी,
या आमची शिवांची सायकल पप्पानी भांगर बाजारात आणली.
गावाला. हो गावाला गेले असं ना.
भाऊ गावाला गेलाय.
मग नावाच्या बाजारात आणलेली आहे पप्पानी तुला.
ज्या बोलला सुट्टी ना आज.
पुरी येते इथं क्लासला आलेल्या शिक्षिका आहे ती
हा शिक्षिका आहे बरं का, शाळेतून यायला उशीर झाला तिला, मग घरी आलोय आम्ही.
शाळेवर.
कामाला
एक क्लास घेते मुलांचा, मुली आल्या तिथं क्लाससाठी मुली आल्या, लाईटच नाही आज.
पाऊस पाऊस बंद झाला कामाला.
चला बस
बसा.
आपले व्हिडिओ काय दाखवतो ना.
पाणी आणि थोडंसं.
ओरिजिनल फुलं ए प्लॅस्टिकचं फुलं असलं का वाटतं बघ.
प्लास्टिकचं आहे.
नाही, ओरिजिनल आहे.
आम्ही काय
कलर किती छान आहे.
बस.
कविता, फोन आला.
अगं ते शिर्डीहून नाही आला वाटतं.
हा.
शिर्डीहूनच नाही आला वाटतं तिने.
भावाचं घर आहे. दोघे आम्ही बहिणी आलोय भावाकडं, भावाच्या घरी.
शिर्डीहून नाही आला दिवशी. फोन वाजतोय कविता तुझा.
हं.
हॅलो.
बसा मुलींना बसा.
नाही, व्हिडिओ काय आणि सांगितलं मोबाईल नाही केलं
कितीला आहे तुम्ही? आठवीला आहे. क्लासला आलेत ना शिवांच्या मम्मीकडं?
शाला मॅडम.
चला मॅडम, शिवानी साई क्लास नाही का?
शिवसाई काय नाव आहे? काय माहित क्लासचं काय नाव आहे? शिवसाई क्लास.
शिवान साई क्लास. मुलींचे क्लास घेते इथं ती. शिवान साई मी क्लास पत्ता कुठला?
बोलून
शिवाजीनगर नवनागापूर.
शिवाजीनगर नवनागापूर. क्लास घेते मुलींचे.
तुला नेमका फोन आलाय.
का आपल्याला चहा बी करते का नाही आता कविता?
हा.
चहा बी करते का नाही?
<laughs> चहा करीन तिला फोन आलाय.
म्हणजे मावशी बॅग धर.
तू पण आला का मामीला भेटायला?
फोनवर बोलत.
तू वेळ होतो.
हा, मामी भेटायला आलो. मामी चहा विचारू राहिले आपल्याला.
चहा करू राहिली. तुझ्या क्लासचं नाव सांग ना.
सांगितलं की.
क्लासचं.
शिवसाई कोचिंग क्लासेस.
कितवी?
पाचवी ते दहावी.
बोला डॉक्टर स्वप्न शिंदे.
दिसते का?
दिसते का पण तू?
अर्ध दिसते.
फुल करे तिला, फुल दिसू दे.
दिसते.
जर बोलायला गेला असं.
हॅलो.
शिवसाई कोचिंग क्लासेस, पाचवी ते दहावी क्लास.
हॅलो. हा,
भाऊजाई शिकवते बरं का, मुलांचा क्लास घेते शाळेवरती.
कुठं आहे? या ना मग तेवढं इकडे. काय आहे? काय आहे?
जवळचे इथले कुणी असले तर या क्लासला म्हणा. क्लास लावा इथं तुमच्या मुलांना.
कुठं आहे म्हणू की त्याला फोन कर बाहेरच्या नंबरवर फोन कर.
जा तुमच्या आतमध्ये जाऊन.
त्याला फोन कर ना बाहेरच्या नंबरवर मला. बरं, त्याला त्याला पाच मिनिटं आहे.
चहा ठेवलाय म्हणून आम्ही आलो तर.
पाच मिनिट.
पिनू कोणत्या गावाला गेला?
ते वय ते राशीनला गेलेत.
मित्रां ते मित्रां दोघं जण.
हा. हा, त्यांच्या ना लग्न आहे कंपनीमधल्या मित्राचं, त्याच्यामुळं.
हां हां, मित्रच. हां हां हां. लाईटच गेली नेमकी तुमच्या साईडची. कसं काय लाईट जाते का इकडं तुम्हाला?
नाही जात, पण आज शनी शनिवार शनिवारचे जाते.
सिटीमध्ये असून सुद्धा लाईट जाते. हां.
पाडायचं मग हे कांद्याचं घालायचं बघा.
हा हा, आतमध्ये जा, आतमध्ये जा.
मग थोडा सजून आणला असता मी हवा नाही ठेवून आणले.
कविताचा चहा होतो का नाही? किती वेळ लावी बाई कविता चहाला.
आणि लवकर चहा, उशीर झालाय.
क्लास घेते पोरांचा फळा पुसल्या जातो का ते? हा, पुसल्या जातो. वेगळाच फळा आहे ना का?
तो काय आली
आली का आता चहा घेऊन? या बाई, लय वेळ लावला.
चहा झाली.
ते छोटा कपात दे बाई चहा, एवढा मोठा नको मला.
अरे काय खाऊ राहिलं तू?
ती चहा दिसते का बघा तिच्यात.
हां,
बिस्किट आणू का
दिसतंय ना?
नको बाई, चहा चांगला आहे, गरम आहे चहा.
तुम्हाला?
लय गरम आहे,
हा मग आता उकळत आणलं म्हटलं. अभिषेक या आतमध्ये.
तुलाच भरून लावलाय तुझं तो कप.
ये इकडे.
अभिषेक चहा घ्यायला ये ना.
चहा. हा चहा घे.
हा,
लय गरम आहे. बघ मामीने चहा केलाय, बघ कसा केलाय.
हा, हे काय विषय असं?
आपला घ्यायचा
पेशंट तुझ्यासाठी कपाशी आणली मामींनी.
शिवांश.
मामीचा लाड काय भाचा.
हा, दिसलं दिसलं दिसलं, चहा दिसलं.
चहा जागेवर त्याचा वर कर थोडा.
अभिषेकचं नाव घेतलं का अभिषेक हजर.
हा
हा,
गाडी घेऊन शाळेत गेला.
मग आम्ही बाळाला आंघोळ घालतोय आणि तू म्हणते अभिषेक लवकर ये लवकर ये. आता ते कसं काय येईल लवकर?
मी तिथे सांगत होतो.
मी येऊन गेले घरी मग.
शिवाय म्हणलं मी गेलो होतो.
मी शेती सांग माय मी बाळा म्हणले ते लवकर लवकर.
ते पाणी लागत होतं, मी आंघोळ घालतो, मी पाणी होत होता.
हा
हा सोनं नव्हती ना.
भाऊ आणि बहीण जवळजवळच राहायला, फक्त एक गल्ली मध्ये
कॉलनीचा फरक आहे.
कॉलनी, एक कॉलनीमध्ये नाही तर मग जवळजवळच आहे भाऊ, नगरमध्येच राहते ते.
लय गरम चहा आहे.
शिवांशला नाही बोलवलं ना अजून चाय एक कप.
ते कप उरले ते काय त्यांनी म्हणले चांगलं का बघून
चहा लय गोड केलाय, फिक्का नाही केला, गोड आहे चहा.
नंदा लय गोड येतो म्हणून गोड केलाय.
हा गोड चहा केलाय.
अगं बाय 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 बाय, आम्ही आम्ही लय गोड आहे का?
साखर लय झाली वाटतं.
हो तुम्ही लय गोड आहेत म्हणून गोड केलाय.
अरे वा, आम्ही गोड नसतो तर मग काय साखरच नसते टाकली काय चहा? होय कविता?
मग थोडा कारल्याचा रस करून टाकला असता तिने याच्यात चहा.
आम्ही कडवा कडवा असतो तर कारलंच उकळून आणला असतं बाई, तू
नाही कोरा केला असतो मग.
कोरा केला असता बाई.
प्युअर दुधाचा चहा केलाय, प्युअर दुधाचा,
हा, आम्ही एवढा जीव लावतो तुला.
प्युअर दुधाचा चहा केलाय.
हा ना, पेशल करून आणला का तिने?
हा स्पेशल चहा केलाय नंदा आल्यात म्हणून आमच्या भाऊजाईनी बर का.
शिवांश कुठे गेला? शिवांश चहा घ्यायला या.
खेळायला गेलाय.
फुलकी ओढून प्यायच्या फुरू फुरू.
बशी नाही का बा कपची?
देऊ का बशी?
नाही नाही ना शोधत अरे
व्हिडिओ मध्ये दिसन ना आपला चहा प्यायला फुरू फुरू.
बायको
गरम आहे चहा.
हम्म.
दिंडीच्या दिवशी व्हिडिओ काढायला पाहिजे होता. दिंडीच्या दिवशी तिथं लय पब्लिक दिसत.
लय छान, लय छान आवाज.
पोहे खायला आणलेलं पातेले आणि सगळी अजून तिथंच आहे.
शिवण गेला बाहेर फिरायला.
अभिषेक, शिवांशला बोलावं, तो मला चहा प्यायचा आहे.
पिनू पिनू गेला का देवाला? म्हणलं म्हणलं काय पिनू आई नाही आली, आई तर तिकडे.
तो कुठे गेलाय तो? कुठे गेलाय?
ते राशीनला गेलेत लग्नाला.
हा, कोण होतं?
हम्म. त्यांच्या कंपनीतल्या मित्रासोबत.
टू व्हीलरवर गेला?
नाही नाही, त्यांची गाडी आली, लवकरच गेले ते.
मामाची गाडी आहे, मामा कुठं आहे झाला?
फोर व्हीलर मध्ये.
मामा हा कोणाच्या?
मामा राशीनला गेलाय लग्नाला. लग्नाला गेलाय.
नाही, वाढवलं काय फॅन वाढ.
मित्राचं लग्न आहे वाटतं.
वाढवते, सकाळी कमी करत
इकडं इकडं फिरव. तसं नाही, तिकडं नाही. हा, तसं फिरव.
त्यांची हवा लागा नाही त्यांचा.
फिरव
शिवाय मी पतंग बितंग आणली उडवायला.
फिरव.
बस बस.
पूजेच्या कामाला जाते घरी.
हम्म.
घरीच वाटतं. घरीच नाही. म्हणले मी पण शाळेतले ते म्हणे मला अध्यक्ष केलंय काय त्यांनी शाळेचं काय काय माहिती.
हम्म हम्म ते अध्यक्ष होते.
महिला बायांच्या.
काय होत आज?
पालक मीटिंग होती, पालक मेळावा होता आज.
शाळेत का?
काही पालकांना जेवायला वाटलं.
इकडं आणि कविता दाखवतो.
कधी जेवायला मार खाल्ला.
दिसत नाही ना ते.
पालकांना का डबल बिल वाटलं?
तू एकटी दिसत, कविता नाही दिसत.
पालकांना खर्च किती केला ते?
हम्म.
पालकांना खर्च किती केला ते?
हा.
तुझ्या आईने काय केला ते?
यांना लावतो पाच जण.
दाखव
लय मोठं लागलं बाहेर लावलं.
लोक नाही दिसत. आला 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 पिल्लू आला.
शिवांश कुठं पळतो?
काय नाही, सायकल खेळत होतो.
पाच जणी झालं बरोबर.
हो शिवांश, आता शिकायला चहा प्यायला.
खेळायला गेलता.
ते खेळायचं ना ते बाई त्याला. शिवांश, तू कितीला आहे शाळेत?
तिसरी.
तिसरीला?
त्याच्याकडे नाही दिसत.
होय, तिसरीला.
हा.
त्याच्याकडे बघून बोल ना एवढं.
हा.
तुझ्या तुझ्या ती पोयम म्हण ना इंग्लिशची, बोल बरं.
कोणची?
तुला जी येते ती म्हण.
Fun time, play time, now we run. Now we climb up the ladder and down the slide. A merry go round, let's take a ride. Here the swing go to and fro, bounce the ball.
To see the high and low.
कोणती शाळा आहे तुझी?
Very good.
Maharashtra Balmandir.
काय इंग्लिश स्कूलला आहे ना तिसरीला?
नाही, सेमी.
सेमी आहे. आता सेमी टाकलं होय
नाही, आधीच सेमी.
हां.
दोघं दिसले पाहिजे बोलताना.
चला, येऊ का कविता आहे?
थांबा म्हणते तुम्ही, थांबे ना.
नको, जातो आम्ही बाय. येतोच आहे बेलोंडीला बाय आपल्या गावात.
थांबा तुम्ही.
हा.
थांबा तुम्ही.
बेलोंडीला येतो हं? जाऊ का आम्ही? येईन परत. बाय बाय, चला.